नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण खमंग आणि खुसखुशीत अशी महिनाभर ते 2 महिने टिकणारी शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण शेंगदाण्याची चटणी बनवायला सुरुवात करूया.
शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी इथे मी एक मोठ्या वाटी भरून शेंगदाणे घेतलेले, साधारण 200 ग्राम शेंगदाणे आहेत. 2 पळी तेल घेतले, मीठ गरजेनुसार चवीनुसार तुम्ही वापरायचे, तिखट पण आवश्यकतेनुसार, जिरं आणि एक मोठी गड्डी जी लसणाची असते ना ती सोलून घेतलेली आहे. आता शेंगदाणे भाजून घ्यायचे, त्यासाठी मी गॅस सुरू करून कढई गरम करायला ठेवली आणि शेंगदाणे छान आपल्याला खमंग असे मीडियम हीटवरती भाजून घ्यायचे. फार हाय हीटवरती शेंगदाणे भाजायचे नाहीत. शेंगदाणे अगदी व्यवस्थित मीडियम हीटवरती भाजल्यानंतर छान आतपर्यंत भाजले जातात आणि चटणी अगदी छान लागते. 2 मिनिट झाले, शेंगदाणे आपले थोडे थोडे डाग पडलेत, त्याला व्यवस्थित भाजत आलेत. या वेळेला काय करायचं, चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे शेंगदाण्याची साल जी आहे ना ती व्यवस्थित आपल्याला काढली जाते. जर तुम्हाला शेंगदाण्याची साल काढायची नसेल तर तुम्ही मीठ टाकायची गरज नाही. आपण नेहमी शेंगदाणे भाजताना सुद्धा थोडंसं चिमूटभर जर मीठ टाकलं तर शेंगदाणे आपल्याला त्याची साल काढायला सोपे जातात. अजून 1-2 मिनिट आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर आता हे शेंगदाणे छान भाजून झालेत, आपण एका साईडला ताटामध्ये किंवा चाळणीमध्ये काढून ठेवायचे. मी शक्यतो चाळणीमध्ये शेंगदाणे काढून ठेवते, म्हणजे काय होतं शेंगदाण्याला घाम येत नाही आणि शेंगदाणे असे सादळले जात नाहीत. त्यामुळे मी एका चाळणीवरती शेंगदाणे हे काढून घेतेय. शेंगदाणे मी चाळणीवरती काढून ठेवलेत. मी पॅन बदललाय, दुसरा पॅन घेतलाय छोटा. यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं, एक चमचाभर, साधारण 200 ग्राम शेंगदाणे असतील तर एक चमचाभर तेल टाकायचे. ह्या तेलावरती आपल्याला जिरं आणि लसूण छान परतून घ्यायचं. गरम झालंय, यामध्ये हा लसूण टाकून घ्यायचा आहे. त्यासोबतच हे जे जिरं घेतले ते पण आपण टाकून घ्यायचे. 1-2 मिनिट भाजून घ्यायचे. लसूण भाजल्यामुळे काय होतं, लसणाचा कच्चेपणा कमी होतो आणि चटणीला टेस्ट पण छान येते आणि चटणी जास्त दिवस टिकते. तेल हे आपलं शेंगदाण्याचं तेल आहे, नॉर्मल जे आपलं कुकिंग ऑइल आहे तेच. जर तेल वापरायचं नसेल तर तुम्ही हे कोरडा पण लसूण छान भाजून घेऊ शकता. तर हे एक 5 मिनिट झालेत आपले भाजून झाले. एका डिशमध्ये हे पण काढून थंड करून घेऊया. एका डिशमध्ये काढून घेतले. शेंगदाणे थोडेसे थंड झाल्यानंतर याचे आपल्याला साल काढून घ्यायचे. मीठ टाकल्यामुळे पटकन ह्या साली व्यवस्थित निघल्या जातात, पण थोडे अजून गरम आहेत, थंड झाल्यानंतर पटकन साल काढता येते.
आता शेंगदाणे आपण साल काढल इतपत थंड झालेत व्यवस्थित हातावरती घ्यायचे आणि चोळून अशी साल काढून घ्यायची. या पद्धतीने शेंगदाणे छान भाजले गेले पाहिजेत. आता सर्व शेंगदाण्याची आपण ही साल काढून घेऊया. शेंगदाणे आपण पूर्ण साल काढून घेतलेले आहेत. खूप जण साल काढत नाहीत कारण पौष्टिक असतात शेंगदाणे, हे पण खरं आहे, पण बऱ्यापैकी आजकाल शेंगदाणे खराब येतात, खाऊट असतात. मग त्यामुळे शक्यतो साल काढल्यामुळे काय होतं, शेंगदाणा खराब आहे का ते आपल्या लक्षात येतं. त्यामुळे मी शक्यतो साल काढून घेते. आता जे चटणी बनवतो, जे मिक्सरचे जार आहे ते घ्यायचं, यामध्ये हे शेंगदाणे टाकून घ्यायचे. तर त्यासोबतच हे जे आपण भाजून घेतलेला लसूण आणि जिरा आहेत ते पण टाकायचे. अगदी चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. साधारण मी एक या चमचा भरून टाकून घेतलेलं आहे. तिखटाचं पण तिखट कमी जास्त कसं हवं तसं तुम्ही टाकू शकता. साधारण हे 2 चमचे मी तिखट वापरते. काश्मीरी मिरचीचं तिखट जर वापरलं तर चटणीला कलर छान येतो. तर हे टाकलेलं जे साहित्य आहे हे थोडंसं खालीच हलवून घ्या, म्हणजे व्यवस्थित हे एकदाच मिक्सरवरती छान निघतं. आणि मिक्सरवर डायरेक्ट असं कंटिन्यू मिक्सर चालू नाही ठेवायचं, पल्स मोडवरती हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे साधारण फार बारीक नाही व फार जाड नाही अशी ही चटणी तयार होते. आता हे मिक्सरवरती काढून घेऊया. एकदा फिरवल्यानंतर थोडंसं हे खालीवरी करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित चटणी आपली छान मिक्स होते. एखाद दुसरा शेंगदाणा राहिला तरी छान लागतो आणि जाडसरच चटणी ही शेंगदाण्याची जाळी छान लागते खायला. चटणी आपण छान मिक्सरवरती काढून घेतली. एका मिक्सिंग बाउलमध्ये घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला छान मिक्स करून घ्यायची. हे थोडंसं असं मिक्स केल्यानंतर सगळी चटणी आपली सारखी तयार होते. यापेक्षा तर जाड तुम्हाला आवडत असेल तर अगदी कमी वेळ मिक्सर तुम्ही चालू शकता. ही चटणी तुम्ही छान 2 ते 3 महिने पण आरामात टिकते. अगदी भाकरी, पोळी, भातासोबत पण तोंडी लावायला अप्रतिम लागते. फक्त तयार केल्यानंतर ओलसर हात वगैरे लागू देऊ नका, म्हणजे टिकते जास्त काळ. चटणी आपली ही शेंगदाण्याची तयार आहे. या पद्धतीनं चटणी नक्की करून पहा. तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.